घ्या 32चे बैलगाडी मालक, माग 33 वाले सज्ज राहायचंय. आपण कुठल्या गटामध्ये आपल्याला माहिती आहे. आणि झेंडावाल्याची वाट बघू नका, गाड्या वळवा म्हणायचे. सुटला सुटला या मधातला गट क्रमांक 32 सुटला. 32 मध्ये एक सुपरफास्ट बाहेर गेला. लढत चालू झाली. सुंदर अशा गाड्या, दुसरा बाद झाला. 6 गाड्या पळतायत आणि 6 गाड्यामध्ये लढत चालू आहे.
सुंदर अशा गाड्या पळत आहेत. सहा गाड्या, सहा गाड्यामध्ये रणसंग्राम चालू आहे. पड्याल आदत किंग सुंदर, आड्याल देखील दोघात लढत अतिशय सुंदर. बच गया, बच गयो, नाहीतर मांडकी ग्रामीण को.
गाड्या क्रमांक 32चा निकाल, 32चा निकाल आहे. तास क्रमांक 5 मधून धावली गाडी संग्राम भैया देशमुख माळशिरस या गाडीचा प्रथम क्रमांकाला. विजेत्या बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन.